नाही, अधिवेशन सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय दिनकरराव मानेसाहेब असतील, आम्ही महाविकास आघाडीचे सगळेच नेते मंडळींनी जाऊन प्रशासनाला, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद औसा आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की औसा तालुक्यात दुष्काळग्रस्त जाहीर झालेला होता, आणेवारी 50%च्या आत होती आणि विशेष म्हणजे लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांनी 1/9/2023 रोजी म्हणजे 1 सप्टेंबरला हा अहवाल दिला आहे की 21 दिवसाचा खंड हा औसा तालुक्यातल्या आठही महसूल विभागामध्ये झालेला आहे असा अहवाल दिलेला असताना पीक विमा कंपनीनं मात्र यामध्ये आणि आमच्या लोकप्रतिनिधी याच्यात न लक्ष घातल्यामुळे केवळ 6 महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी हा अग्रिम मिळाला, तो पण अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला. 1,25,000 शेतकऱ्यांनी हा पीक विमा भरला होता, त्याच्यापैकी 47,000 लोकांना मिळालेला नाही. केवळ 77,000 लोकांनाच 25% अग्रिम मिळाला आहे. 75% आणखीन उर्वरित तर कुणालाच मिळालं नाही, 100% मिळालं नाही. आमची प्रमुख मागणी हीच आहे की हा पीक विमा आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे. हा तालुका दुष्काळ म्हणून जाहीर झालेला आहे, पीक आणेवारी 50%च्या आत आहे आणि प्रशासनाच्या वतीनं कृषी विभाग असेल, जिल्हाधिकारी, महसूल विभाग असेल, या सगळ्यांनी अहवाल दिला आहे की हा पीक विमा मिळण्यासाठी हे सगळे लोक पात्र आहेत. असं असताना आमच्यावरती हा अन्याय होतोय, त्याच्या विरोधामध्ये हा आजचा रस्ता रोको त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता महाविकास आघाडीच्या वतीनं. आणि जर अधिवेशन चालू आहे, या आम्हाला अपेक्षा आहे या अधिवेशनामध्ये ह्या प्रश्नाविषयी चर्चा होईल आणि आमचा हा विषय मार्गी लागेल. आणि जर अधिवेशन संपेपर्यंत हा आमचा विषय मार्गी नाही लागला तर महाविकास आघाडीच्या वतीनं एक मोठा मोर्चा या तालुक्याच्या महसूल कार्यालयावरती त्या ठिकाणी काढण्यात येईल आणि दुसरी लढाई आम्ही कोर्टामध्ये सुद्धा लढू, कारण प्रशासनाचा अहवाल आहे, शासनाकडे तो गेलेला आहे की शासन आणि केंद्र शासन आणि राज्य शासन युतीचंच आहे आणि पीक विमा घेणारी SBI insurance company ही पण केंद्र शासनाच्या आधिपत्याखाली येते. मग पीक विमा द्यायला अडचण काय? आमदार देखील सत्ताधारी पक्षाचे आहेत. असं सगळं एवढे जमेच्या बाजू असताना जर या तालुक्यातल्या लोकांवरती अन्याय होणार असेल तर त्याच्या विरोधात महाविकास आघाडी निश्चितपणाने आवाज उठवेल.